हाय, हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि हो, काल माझ्या व्हिडिओला जे तुम्ही प्रेम दिलं त्याबद्दल देखील तुमची हृदयातून खूप सारे आभारी आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आजचा दिवस आहे महाशिवरात्रीचा, तर माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच भगवान शिवशंकर तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि माझ्या सगळ्या ताई आणि दादांचा संसार महादेव आणि पार्वतीसारखा सुखकर हो, हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज महाशिवरात्रीचा हा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यासाठी मी देवपूजा करते, तर तिथे देव उजळून घेते. तोपर्यंत इथे श्रीचे पप्पा मला टेम्परेचर दाखवत होते. कारण बघा ताईंनो, मी तुम्हाला पुढे शेअर करतेच आहे, कामांबरोबर आपल्याला असं देखील दुहेरी रोल असतो तो करावा लागतो. म्हणजेच काय, तर आता बघा इकडे माझ्या स्त्रीला दोन तीन दिवस झालं ताप येतोय. तर मी इकडे सकाळी देवपूजा करत होती, पण त्याचा ताप चढला तर त्याचे पप्पा म्हटले याला ताप आलाय. म्हटलं ठीक आहे, त्याचं टेम्परेचर चेक करा. तर माझा हात खराब होता, मग त्यांनी टेम्परेचर त्याचा चेक करत होते आणि मला दाखवत होते. तर मी बोलत बोलत त्यांच्याशी सगळे असे देव उजळून घेतले. कारण बघा, आपल्या घरी कोणती म्हणजे पूजा असेल किंवा अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार अशा विविध जे काही ठरलेले दिवस असतात त्यावेळेस आपण अशी देवपूजा स्वच्छ देव उजळूनच करतो. तर त्यासाठी आज महाशिवरात्र होती म्हणून मी सगळे देव माझ्या घरातील उजळून घेतले. घरामध्ये बघा, माझ्या देवघरात कुलदैवत, ग्रामदैवत, इष्टदैवत तसेच गुरुदैवत सगळे जे देव आहेत किंवा काही देवांच्या मूर्त्या आहेत, काही देवांचे टाक आहेत, म्हणजे आपले जे कुलदैवत असतात आणि ग्रामदैवत तर त्यांचे टाक बनवावे लागतात. तर बघा, आमच्याकडे मुलीच्या लग्नामध्ये किंवा मुलाच्या लग्नात नवीन घर बांधल्यानंतर असे देवाचे टाक नवीन घडवले जातात. असं आधीमध्ये जर आपल्याला देवाच्या टाकांना माशी लागली तर आपण बनवू शकतो, असा काही त्याचा प्रॉब्लेम येत नाही एवढा. त्यानंतर बघा, आता इथे मी सगळी पूजा मांडणी करते देवांची. प्रत्येक देवांना त्यांच्या त्यांच्या आसनावर मी आसनाधिस्त करते. आता बघा, भगवान शिवशंकरांची आज पूजा करायची होती महाशिवरात्रीची, त्यामुळे मी इथे पिंडीची स्थापना केलेली नाही, नाहीतर अन्नपूर्णा मातेच्या बाजूला रोजची माझी पिंडीची पूजा असते, हे तुम्ही कितीतरी व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आता इथे देवघरातील सगळी देवांची पूजा मांडणी झाली, हळद कुंकू वगैरे लावून झालं त्यांना. आणि मग मी इकडे महाशिवरात्रीची ही जी पूजा आहे अगदी थोडक्यात तुमच्याशी शेअर करते. बघा, माझ्याकडे हे पितळी शिवलिंग आहे आणि हे रुद्रयंत्र आहे, तर त्या दोन्हीवर मी पाण्याचा अभिषेक करत आहे. आता मंदिरामध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस पंचामृताचा, त्याच्यानंतर जो आपला ऊसाचा रस असतो त्याचा अभिषेक केला जातो. बघा, महादेवांना विविध प्रकारे अभिषेक केले जातात विविध वस्तूंनी आणि त्याच्या मागचं कार्य किंवा म्हणतात ना कारण देखील वेगळं असतं. आता मी तुम्हाला सांगते की जो उसाचा रस असतो त्याने जर महादेवांच्या पिंडीला अभिषेक केला ना तर आपल्या कर्जमुक्ती होते, घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहते असं म्हटलं जातं. तर आपल्या राशीनुसार असे विविध वस्तूंचे अभिषेक महाशिवरात्रीला महापिंडीवर केले जातात. तर आता इथे मी धोत्र्याचं फळ, त्याच्यानंतर बघा हे दुसरं कोणत्या बेलाचं जे फळ आहे ते, त्याच्यानंतर सफेद फुलं शंकरांना आवडती असतात तर ती अर्पण केली. आणि हा ही जी रुद्राक्षांची माळ आहे तर ती मला मी ज्या वेळेस रुद्रयंत्र घेतलं होतं तर तिथूनच मला ती भेटली होती त्याच्याबरोबर, तर तीच मी इकडे पूजेमध्ये पिंडीवरती आणि रुद्रयंत्रावरती ठेवली. आणि आता पूजा करत मी मंत्र बोलते तोपर्यंत मी या गळतीमध्ये वरून पाणी टाकते, तर ते पाणी असं खाली त्या शिवपिंडीवरती पडत राहतं. तर माझ्याकडे अशी ही गळती जी आहे ना तर ती मी प्रत्येक महाशिवरात्रीला याच पद्धतीने शिवलिंगावरती अभिषेक करते. आता देवघरातील जी पण काही देवांची पूजा केली होती त्यांना फुलं अर्पण करायची होती मला. मग ही पूजा झाल्यानंतर मी सगळ्या देवांना फुलं अर्पण केली आणि अशा पद्धतीने माझी आजची ही जी महाशिवरात्रीची पूजा आहे ती पूर्ण झाली. त्यानंतर बघा ताईंनो, आमच्या घराजवळच एक शिवमंदिर आहे, तर तिथे आम्ही दर्शनासाठी सगळे फॅमिलीतले मेंबर म्हणजेच मी, माझी बहीण, बहिणीची मुलं, माझी मुलं, मिस्टर वगैरे सगळे गेलो होतो. तर आता बघा, तुम्ही म्हणाल प्रत्येक व्हिडिओमध्ये बहीण कशी असते हिच्याबरोबर, तर हो ताईंनो, आम्ही एकाच ठिकाणी राहतो, म्हणजेच आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाताना आम्ही दोघी बरोबरच असतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये ती माझ्यासोबत दिसते. तर अशा प्रकारे आम्ही बेल फुलं वगैरे घेतली, त्याच्यानंतर पंचामृत घेतलं आणि मंदिरामध्ये पूजेसाठी आता निघालो होतो. आज मंदिरामध्ये फार गर्दी असते बघा प्रत्येक ठिकाणी, पण माझं तर मत असं आहे की जास्त मोठ्या जिकडे म्हणजे असं खूप नावाजलेली मंदिरं आहेत तिथे जाऊन तासनतास लाईन लावण्यापेक्षा अशी छोटी छोटी जी शंकराची मंदिरं असतात तर तिथे गेलं तर आपल्याला दर्शनसुद्धा छान होतं आणि चांगल्या पद्धतीने पूजा देखील करता येते. तुम्ही बघा अनुभव घ्या, मोठ्या मंदिरात तुम्ही नावाजलेल्या एखाद्या जर गेला तर तुम्ही तासनतास लाईन लावता, पण देवाच्या समोर गेला की तुम्हाला अगदी दोन मिनटात तिथून खेचून बाहेर काढलं जातं. काय उपयोग होता इन्नो मग आपण एवढ्या वेळ देवाच्या पूजेसाठी त्यांच्या दर्शनासाठी आतुरतेने लाईनमध्ये वाट बघत उभं राहायचं चार चार तास आणि तिथे गेल्यानंतर एका मिनटात ते आपल्याला बाहेर काढणार. तर बघा इथे किती छान आमची पूजा दर्शन वगैरे झालं. मी, श्रीनी, त्याच्यानंतर श्रीच्या पप्पांनी, आम्ही तिघांनी देखील अशी छान अशी पूजा केली महादेवांची. त्यांना पाणी अर्पण केलं, त्याच्यानंतर जे पंचामृत आम्ही घेतलेलं ते अर्पण केलं. तर आता बघा इथे सुद्धा मी तुम्हाला एक सांगते गोष्ट, बऱ्याच मंदिरामध्ये बघा तिथे तांबे ठेवलेले असतात आणि लोकं तिथलेच तांबे घेतात, पाणी घेतात आणि शिवपिंडीवरती अर्पण करतात. पण ताईंनो असं अजिबात करू नका. ॲटलिस्ट तुम्ही बाकी काही घरून घेऊन जाऊ नका, पण मंदिरात जाताना शिवपिंडीला अर्पण करण्यासाठी घरचं पाणी आणि जो लोटा असतो म्हणजे तांब्या तो आपण स्वतःचा घेऊन जायचं. त्यानंतर बघा आता इथे आमची पूजा सगळी झालेली आहे आणि मंदिरातली लाईट गेली, पण आमचं दर्शन झालेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. इथे पिंपळाचं झाड आहे बघा, पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडामध्ये त्रिदेवांचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे इथे मी पिंपळाचं दर्शन घेतलं. आणि मंदिरामध्ये बघा अशा प्रकारचा प्रसाद असतो, म्हणजेच खिचडी असते एका द्रोणामध्ये, त्याच्यानंतर एखादं फळ असतं, केळ किंवा बोरं वगैरे. तर तिथे आम्ही प्रसाद घेतला अगदी नॉर्मल, कारण बघा मंदिरातला प्रसाद डावलू नये असं म्हणतात, किंवा सत्यनारायणाचा पण जो प्रसाद असतो तो न खाता कधीही यायचं नाही, त्यासाठी आम्ही प्रसाद घेतला. तर दर्शन झालं, घरी निघालो. इथे मी तुम्हाला पुढे शेअर करते. बघा महाशिवरात्रीनिमित्त दिंडी निघाली होती आमच्या इथे, कारण तिथे पारायण बसतं मंदिरात. त्यानंतर बघा असं छान असं आमचं दर्शन झालं. मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर म्हटलं आता चला जेवणाची तयारी करूया, ते तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते. आता जेवणासाठी मी जास्त काही नाही, इकडे फक्त खिचडी आणि साबुदाण्याची गोड खीर बनवली होती आणि फ्रूट्स वगैरे होतेच. तर मुलांनी म्हटली मम्मी फक्त खिचडीच बनव. म्हणलं ठीक आहे. आता जर खिचडी तिखट असेल तर गोडाचा पदार्थ त्याच्याबरोबर एखादा असावा, त्यासाठी मग साबुदाण्याची खीर केली. तर आता इकडे मिरची छान अशी तेलामध्ये परतवून घेतली. बटाटा शिजवून घेते मी नेहमी खिचडीला. काही काही लोकं खा खिसून कच्चाच बटाटा टाकतात किंवा चिरून, पण कधी कधी तो शिजला जात नाही, कारण बघा बटाट्याच्या वेगवेगळ्या जाती येतात, घेताना काही एकसारखा बटाटा आपल्याला येत नाही, तर एखादा शिजतो एखादा कच्चा राहतो, मग ते खिचडीला पाहिजे अशी टेस्ट जाणवत नाही. त्यामुळे असं बटाटा छान शिजवून घेतला तर खिचडी देखील टेस्टी लागते. त्यामुळे आणि नेहमी तांदूळ जे असतात साबुदाण्याचे त्याच्यामध्येच कूट आणि मीठ टाकायचं आणि मग ती खिचडी परतायला घ्यायची, परतायला जास्त वेळ लागत नाही. आता इथे बघा मी ड्रायफ्रूट्स घेतले, काजू बदाम वगैरे. त्याच्यानंतर अर्धा लिटर दूध इकडे एका भांड्यामध्ये उकळायला ठेवणार आहे. आता हे मला खिरीसाठी, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं खिचडी ही झाली तिखट, आता गोडाचा एखादा पदार्थ हवाच ना, कारण गोड तिखट कॉम्बिनेशन चांगलं लागतं खायला. आणि मुलांचा देखील उपवास होता, म्हटलं आपल्यासारखे काही त्यांना भूक थोडी कंट्रोल होते, त्याच्यामुळे असं जरा मी खीरसुद्धा बनवण्याचा प्लॅन केला. तर त्यासाठी बघा आता इथे माझ्याकडे कटर आहे हा ड्रायफ्रूटचा, इतका सुंदर कट होतं त्याच्यामध्ये काजू आणि बदाम. तर मी नेहमी याच्यातूनच कट करते. हे मी आमच्या इथल्या लोकल मार्केटवरून घेतलं होतं, पण तुम्हाला हवं असेल तर हे ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण अवेलेबल आहे, तिथून पण तुम्ही घेऊ शकता. बघा असं एकदम बारीक छान ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये होतात. आणि आपण जर असे बारीक करून कुटून जर टाकले तर ते मोठे मोठे असे पीसेस राहिले तर मुलं खाताना कंटाळा करतात किंवा कधी स्त्री तोंडातून बाहेर काढून पण टाकतो असे. त्यामुळे हा जो ड्रायफ्रूट्स कटर आहे तो मला खूप छान वाटला. तर आता इथे दूध माझं उकळून झालेलं आहे. माझ्या अंदाजे मी गोडीनुसार याच्यामध्ये साखर टाकून घेतली. आता साखर टाकल्यानंतर ती छान विरघळून घ्यायची. आणि बघा याच्यामध्ये तुम्ही केसर देखील घालू शकता. केसर तुमच्याकडे नसेल तर तो ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी केसर घातलं. आणि एक म्हणजे ह्याला कलर एवढा सुंदर येतो केसरमुळे, अगदी ते मसाले दूधसारखं किंवा आपण जे कस्टर्ड पावडर वापरून खीर बनवतो त्या पद्धतीने त्याचा कलर येतो. आता बघा इथे मी फक्त एक वाटी साबुदाणा घेतला, अर्धा लिटर दूध घेतलं होतं, पाणी अजिबात त्याच्यामध्ये मी घातलं नाही, फक्त दुधापासूनच बनवली. आता इथे तुम्हाला अगदी जवळून दाखवते. बघा ड्रायफ्रूट जे आहेत ते किती छान असे बारीक झालेले आहेत, अजिबात खाताना तोंडाला ते म्हणजे दाताखाली येत नाहीत. तर अशा पद्धतीने माझी मस्त अशी साबुदाण्याची जी खीर आहे तर ती बनवून तयार झाली. म्हटलं चला देवाला नैवेद्य पण गोडाचा होईल आणि तिखट खिचडीबरोबर काहीतरी गोड कॉम्बिनेशनसुद्धा होईल. आता पुढे मी देवाला नैवेद्य दाखवून घेणार. तर बघा ताईंनो, महाशिवरात्रीची अशा पद्धतीने मी माझ्या घरातील पूजा तुमच्यासोबत शेअर केली. त्यानंतर मंदिरातील दर्शन जे असतं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमची मनातून खूप सारी आभारी आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला सर्वांना बाय.